श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू समाजात तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. तुळस ही मंगलतेचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. म्हणून हिंदू घरामध्ये घरोघरी तुळशी वृंदावनात, कुंडीत किंवा परसदारी जमिनीवर तुळशीचे रोप लावलेले असतेच. तुळस या वनस्पतीला कुटुंबातील सदस्य मानतात व म्हणून तिचे लग्न करतात. अनेक जण विशेषतः हिंदू नित्यनेमाने तुळशीची पूजा करतात. त्यासाठी रोज सकाळी परसदारी तुळशी वृंदावनात असलेल्या रोपाला हिंदू स्त्रिया प्रदक्षिणा घालतात व सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थना केली जाते. तसेच वारकरी संप्रदायात तुळशीला महत्त्वाचं स्थान आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माल घालतात. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि कधीकधी आपण तुळशीची पूजा करतो, सेवा करतो, तुळशीची काळजी घेत असतो, परंतु कधीकधी आपल्या दारातील तुळस ही सुकत असते. मग अशा वेळी काय करायचं आहे, तर तुळशीच्या ज्या सुकलेल्या काड्या आहेत तर त्याच्यापासून आपल्याला काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तर ते दोन उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. हिंदू समाजामध्ये तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. तुळस मंगलतेचे व पावित्र्याचे प्रतीक आहे. घरामध्ये तुळशी वृंदावन तसेच कुंडीमध्ये किंवा परसबागेमध्ये तुळस ही लावली जाते. परंतु तुळशीचे रोपटे जेव्हा थोडे मोठे होते तेव्हा त्याच्या काही काड्या वाळतात आणि त्यांना तुळशी काष्ट असे म्हटले जाते. या वाळलेल्या काड्या या तुळशीला कोणतीही इजा न पोहोचवता अगदी व्यवस्थित आपण काढून घ्यायच्या आहेत. या वाळलेल्या काड्या या दैविक गुणधर्म आहे, शक्ती आहे. या लाकडाची आपण मिक्सरमध्ये ज्या सुक्या झालेल्या काड्या आहेत तर त्याची आपण पावडर करून घ्यायची आहे. म्हणजे प्रथम त्या आपण काड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि सुकवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण मिक्सर ग्राइंडरने त्याची आपण पावडर करून घ्यायची आहे. कारण यावेळेस कार्तिक महिना देखील आहे, तर कार्तिक महिन्यात श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा करत असतो आणि तुळशी मातेला देखील विशेष असे स्थान आहे. तर या कार्तिक महिन्यामध्ये तुळशीची आपण व्यवस्थित पूजा करायची आहेत आणि हा जर उपाय केला तर आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. तसेच तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, म्हणजे एकादशीला केला तरी अतिउत्तम. तर बघा, हिंदू धर्मात तुळशीला मातेचे स्थान आहे. तुळस भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
तिला विष्णुप्रिय असे देखील म्हटले जाते. ज्या घरात माता तुळशीची अगदी मनोभावे पूजा केली जाते, सायंकाळी तुळशीसमोर दिवा लावला जातो, त्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदते. बघा, ज्या काड्या आहेत, तुळशीच्या सुकलेल्या काड्या आहेत, त्याचे आपण पावडर करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला चंदन घ्यायचं आहे, म्हणजे गोपी चंदन आपल्याला घ्यायचं आहे. तर ते बाजारामध्ये सहज मिळेल, कारण श्री हरी विष्णूंना चंदन हे अतिशय प्रिय आहे. तर या गोपी चंदन असे आपण खरेदी करून आपण घरी आणा व त्या गोपीचंदनाच्या सोबत आपण ही तुळशी काष्टाची पावडर केलेली आहे त्यामध्ये आपण मिक्स करायची आहे आणि दररोज आपण याचा तिलक श्री हरी विष्णूंना आपण तो तिलक लावायचा आहे. म्हणजे जसं आपण हळद कुंकूचा तिलक लावत असतो त्याचप्रमाणे आपण या तुळशीच्या सुकलेल्या काड्यांपासून जी पावडर केलेली आहे त्याच्यामध्ये चंदन मिक्स केलेलं आहे, तर त्याचा तिलक आपण श्री हरी विष्णूंना लावायचा आहे. म्हणजे रोज आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस आपण श्री हरी विष्णूंना हा तिलक लावायचा आहे. परंतु भगवान श्री हरी विष्णूंचा एखादा फोटो घरात नसेल तर तो तुम्ही पहिले आपल्या देवघरामध्ये स्थापन करा, कारण ते पूर्ण सृष्टीचे पालनहार आहेत. संपूर्ण विश्व हे त्यांच्यावर अवलंबून आहे. आपल्या घरातील जे मृत व्यक्ती आहेत त्यांना आपण पित्र म्हणतो. तर अशा पित्रांच्या आत्म्याला शांती, त्यांना मुक्ती देण्याचे काम हे श्री हरी विष्णू करत असतात. म्हणून त्यांची पूजा दररोज करत चला. तर अशा पद्धतीने त्यांना दररोज तिलक करायचा आहे. त्यासोबतच आपल्या घरात जितक्या व्यक्ती आहेत त्यांनी सगळ्यांनी ह्या मिश्रणाचा तिलक करा. त्यामुळे जन्मोजन्माचे पाप नष्ट होतात. आपल्या हातून अनेक चुका होतात, अनेक पापकर्म होतात आणि त्यापासून मुक्ती मिळवण्याचा हा एक मार्ग आहे. ज्यांना हे दररोज करणे शक्य नसेल त्यांनी किमान हे काम गुरुवारी तरी नक्की करा, कारण गुरुवार हा श्री हरिविष्णूंचा वार आहे. आपल्या घरात जर एखादी खूप रागीट व्यक्ती असेल तर किंवा तिचे कामामध्ये मन लागत नाही, नेहमी डिप्रेशनमध्ये असते, अशा व्यक्तींना आपण हे मिश्रणाचा तिलक लावत चला. भगवान श्री हरिविष्णूंचे नामस्मरण करा. तसेच यांची बुद्धी चालत नाही त्यांनी देखील आपली बुद्धी तेज करण्यासाठी हा उपाय करत चला. मित्रांनो, त्याचप्रमाणे बघा आपण दुसरा उपाय देखील पाहणार आहोत. जर आपल्याकडे तुळशीच्या वाळलेल्या काड्या जास्त प्रमाणात असतील तर आपण तुळशीच्या 7 काड्या मोजून घ्यायच्या आहेत आणि त्या धुवून सुकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे की एक सफेद धागा घ्यायचा आहे आणि मग त्या धाग्याला त्या 7 काड्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा गुंडाळून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्या काड्यांवरती आपल्याला भीमसेन कापूरची पावडर थोडीशी टाकायची आहे आणि त्याच्यानंतर त्या काड्या आपण गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्याची अशी एक ज्योत तयार करायची आहे, म्हणजे दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर त्या पंतीमध्ये तुम्ही ती तुळशीची काड्या आहेत तर ती ठेवायची आहे, त्याची अशी ज्योत बनवायची आहे किंवा तुमच्याकडे जो दिवा असेल त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा पूजा करत असतो सकाळी, त्यावेळेस तो अर्धकोर चंद्राप्रमाणे आपण तो दिवा हातामध्ये घ्यायचा आहे आणि श्री हरी विष्णूंना तो आपण त्या दिव्याने आपल्याला ओवाळायचा आहे. यामुळे देखील तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या त्या पूर्ण होणार आहेत. तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तसे तुमची जी आर्थिक स्थिती बळकट होईल, पैशाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील तुमच्या दूर होतील, घरातील सर्वांची प्रगती होईल, घराची भरभराट होईल. तसेच हा कार्तिक महिना आहे, तर या कार्तिक महिन्यामध्ये श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची जेवढी आपण पूजा करू त्याचं आपल्याला जास्तीत जास्त फळ हे मिळत असतं. हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीच्या दिवशी केला तरी देखील चालेल, परंतु रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचं नाही, तर त्या तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीच्या वाळलेल्या काड्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. तसेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप संघर्ष करावा लागत आहे. आपली आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी तसेच जी काही पैशाची चणचण आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. तर यासाठी देखील आपल्याला तुळशीच्या 7 सुकलेल्या काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या प्रथम आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, नंतर सुकून घ्यायच्या आहेत आणि 7 तुळशीच्या काड्या एका धाग्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या बांधून घ्यायच्या आहेत आणि त्या आपण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत आणि आपली मनोकामना बोलायची आहे. एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग थोडा वेळ तिथे ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. या उपायामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, तुमच्यावर जो काही कर्ज असेल तो देखील दूर होईल. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला कायम मिळेल, सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुळशीच्या वाळलेल्या काड्यांचा हा उपाय आहे तर आवर्जून करून बघा. तसेच बघा, तुमच्याकडे जर जास्त तुळशीच्या काड्या असतील तर तुम्ही संध्याकाळी त्या कापूर घ्यायचा आहे, भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्या सुक्या काड्या टाकायच्या आहेत आणि ते पेटवून घ्यायचे आहेत आणि तो धूर होईल तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यामुळे देखील घरामध्ये जी काही वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, जी लोकांची वाईट नजर आहे तर ते पूर्णपणे दूर होईल आणि घराची तुमच्या भरभराट होईल. घरामध्ये तुम्हाला याचा जास्तीत जास्त लाभ हा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.